संमिश्र जागतिक संकेतांच्या पार्श्वभूमीवरती आज देशांतर्गत शेअर बाजारात घसरण दिसून आली. आजच्या व्यवहारात सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांक कमकुवत झाले आहेत. आज सकाळी अकरा वाजता सेन्सेक्स सातशे अंकांनी कोसळल्यानं शेअर बाजारात खळबळ उडाली होती. सेन्सेक्स सातशे पाच पूर्णांक एकोणतीस अंकापेक्षा अधिक घसरून सत्तर हजार तीनशे सदतीस पूर्णांक चौदा वरती व्यवहार करत होता. तसंच निफ्टी एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक पंचवीस अंक म्हणजे वजा शून्य पूर्णांक एकाण्णव टक्क्यांनी घसरून एकवीस हजार दोनशे एकोणसाठ पूर्णांक सत्तर अंकावरती व्यवहार करत होता. बीएसईवरती सूचीबद्ध शेअरचे बाजार मूल्य घसरलं. आज केवळ तीन तासाच्या ट्रेडिंगमध्ये गुंतवणूकदारांचे एक पूर्णांक सत्याहत्तर लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. गुरुवार असल्यानं आज या आठवड्यातील शेवटचा व्यापार दिवस होता, कारण उद्या शुक्रवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शेअर बाजार बंद राहणार आहे. मंगळवारी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर बुधवारी बाजारात रिकव्हरी दिसून आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.